भारतीय जनता पार्टीच्या महिला प्रदेशाध्यक्षा चित्रा वाघ यांच्या प्रमुख उपस्थितीत धुळ्यात महिलांचा हळदी कुंकूचा स्नेह मेळावा संपन्न झाला आहे. या मेळाव्यात वाघ यांनी पक्षाच्या संघटनात्मक बांधणीसह आगामी निवडणुकांविषयी भाजपाच्या महिला पदाधिकाऱ्यांना सखोल असे मार्गदर्शनही केलं आहे. तसेच त्यांच्या समस्या देखील जाणून घेतल्या आहेत. पक्षाच्या संघटनात्मक बांधणीसह आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपा महिला मोर्चाच्या प्रदेशाध्यक्षा चित्रा वाघ या धुळे जिल्हा दौऱ्यावर आल्या होत्या. यावेळी त्यांचं भाजपाच्या महिला पदाधिकाऱ्यांकडून औक्षण करत जोरदार असं स्वागतही करण्यात आलं आहे. पुढे दीप प्रज्वलन करत कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली आहे. प्रास्ताविक भाजपच्या महिला शहर अध्यक्षा वैशाली शिरसाट यांनी केलं आहे, तर अध्यक्षीय भाषण प्रदेशाध्यक्षा चित्रा वाघ यांनी केलं आहे.
भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा धुळे महानगर यांच्या वतीने आज आमच्या प्रदेशाध्यक्ष सौ चित्राताई वाघ या धुळे दौऱ्यावर येत असल्या कारणाने आज आम्ही इथे महिला मेळावा आयोजित केलेला आहे. महिला मेळावा तसेच हळदी कुंकवाचं नियोजन आमचं इथे आहे. तर आज इथे जवळजवळ 1000 महिलांचं इथे मेळावा आम्ही भरवलेला आहे आणि अगदी उत्स्फूर्त असा प्रतिसाद महिलांनी आम्हाला दिलेला आहे. आमच्या ज्या योजना आहेत, आमचे जे कार्य आहे, ते आमचे मोदीजींनी जे आजपर्यंत महिलांसाठी काही योजना असतील, काही कार्य असतील, ते कशा प्रकारे आपण महिलांपर्यंत पोहोचवू शकतो, त्याचं हे एक हळदी कुंकू हे निमित्त आहे. आणि वर्षातनं महिला बाहेर निघतात किंवा तरी त्यांना असा निवांत वेळ मिळतो, ते एक संकल्प आम्ही डोक्यात ठेवून आज त्यांच्यासाठी हा महिला मेळावा आयोजित केलेला आहे आणि त्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. आमच्या प्रदेशाच्या अध्यक्ष सौ चित्राताई वाघ या आज धुळे दौऱ्यावर असताना त्यांच्या उपस्थितीमध्ये हा मेळावा संपन्न होत आहे, याचा मला खूप आज आनंद होतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या प्रसंगी भाजपा महिला प्रदेशाध्यक्षा चित्रा वाघ, खासदार सुभाष भामरे, जयश्री अहिराव, जिल्हाध्यक्ष तथा जिल्हा परिषद अध्यक्षा धरती देवरे, शहर अध्यक्षा वैशाली शिरसाट, माजी उपमहापौर कल्याणी अंपळकर, माजी महापौर प्रतिभा चौधरी, माजी नगरसेविका भारती माळी यांच्यासह महिला पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.